मालवली ही सांज ही माझी मराठी कविता सादर करतो. चलूया मालवली ही सांज. मालवली ही सांज त्या गोड आठवणीची, मालवली ही सांज त्या गोड आठवणीची, बुद्धाच्या करुणेतून साद दिली शांतीची, बुद्धाच्या करुणेतून साद दिली शांतीची. उद्याची ती रात्र आहे, उद्याची ती रात्र आहे वऱ्याच्याही शक्तीची, उद्याची ती रात्र आहे वैऱ्याचीही शक्तीची. आता तरी जागा हो, आता तरी जागा हो, चेतना जागव मनाची, आता तरी जागा हो, चेतना जागव मनाची. काळ वेळ आहे ही, काळ वेळ आहे ही बुद्धीच्या रे कसोटीची, काळ वेळ आहे ही बुद्धीच्या रे कसोटीची. जागा झाला नाही तर, जागा झाला नाही तर सर्व सर्वस्वनाशपणाची, जागा झाला नाही तर सर्वस्व सर्वस्वनाशपणाची. मालवली ही सांज गोड त्या आठवणीची, मालवली ही सांज त्या गोड आठवणीची, बुद्धाच्या करुणेतून साद दिली शांतीची, बुद्धाच्या आठवणीतून साद दिली शांतीची. वर्षाच्या वर्षावातून समृद्धी झाली मातीची, वर्षाच्या वर्षावातून समृद्धी झाली मातीची, मातीच्या कणातून उगवे झाडी विश्वाची, मातीच्या कणातून उगवे झाडी विश्वाची. प्रेमाची साद ती, प्रेमाची साद ती फुलली ती सा भावनेची, फुला फुल प्रेमाची साद ती फुलली स सहज फुलली भावनेची. आठवणी साक्ष आहे, आठवणी साक्ष आहे इतिहासाच्या भिंतीची, आठवणी साक्ष आहे इतिहासाच्या भिंतीची. मालवली सांज ही त्या गोड आठवणीची, मालवली सांज त्या गोड आठवणीची, बुद्धाच्या करुणेतून साद दिली शांतीची, बुद्धाच्या करुणेतून साद दिली शांतीची. फुलाच्या फुलण्यातून रात्र झाली गंधाची, फुलांच्या फुलण्यातून रात्र झाली गंधाची, मधुगंधाच्या साक्षीतून, मधुगंधाच्या साक्षीतून प्रेमवर्षा ही भुंगाची, मधुगंधाच्या साक्षीतून प्रेमवर्षा ही भुंग्याची. हे भुंग्या हा हात दे, हे भुंग्या हे हात दे, सादती फुलपाखराची. हे भुंगा हात दे, हे भुंग्या हा हात दे, सादती फुलपाखराची. प्रेमाची हुंगारी ती, प्रेमाची हुंकारी ती विश्वशांतीच्या क्रांतीची, प्रेमाची ही हुंकारी ती विश्वशांतीच्या क्रांतीची. मालवली ही सांज त्या गोड आठवणीची, मालवली ही सांज त्या गोड आठवणीची, बुद्धाच्या करुणेतून साथ दिली शांतीची, बुद्धाच्या करुणेतून साथ दिली शांतीची, बुद्धाच्या करुणेतून साथ दिली शांतीची.